नमस्कार, मी Dr.Archana Thorat. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना कांदेनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या आधी येणारी ही जी नवमी आहे ती कांदे नवमी म्हणून साजरी केली जाते. कांद्यापासून होणारे विविध प्रकारचे पदार्थ या निमित्ताने केले जावेत असा या पाठीमागचा हेतू आहे. खरं तर चातुर्मासाचे दिवस चालू झालेले आहेत आणि कांदा न खाणारे लोक भारतात आपल्याला आढळतात, पण कांद्यावर विशेष प्रेम करणारे माझ्या तुमच्यासारखे लोकही आपल्या सभोवताली दिसत असतात. तर कांद्याच्या खेकडा भजीपासून ते कांद्याच्या कोशिंबिरी आणि चटण्यांपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला आवडत असतात. पण कांद्याला कृष्णावळ असंही म्हटलं जातं. संस्कृत विषय होता, व्यासबाई शिकवायला होत्या आणि व्यासबाईंनी त्यांच्या एका तासामध्ये संस्कृतच्या म्हटलं की कांद्याला कृष्णावळ असं म्हटलं जातं. तुम्ही घरी गेल्यानंतर कांदा कापून बघा. उभा कांदा कापला तर आपल्याला शंखाचा आकार दिसतो आणि कांदा आडवा कापला तर आपल्याला चक्राकार चकत्या कांद्याच्या दिसू लागतात. आणि म्हणूनच शंखचक्र ही दोन आयुध कृष्णाची असल्यामुळे श्रीकृष्णाच्या या नावानिशी कांद्याला ओळखलं जातं आणि म्हणूनच कांदा कृष्णावळ या नावांनी सुद्धा आपल्याला माहीत असला पाहिजे. आणि मला वाटतं कृष्णविवर, त्यानंतर कृष्णवलय हे दोन शब्दसुद्धा मराठीमध्ये खूप छान पद्धतीनं वापरले जातात. तर आज कांदेनवमीच्या निमित्ताने कांद्याच्या खेकडा भजीपासून कांद्याचे पराठे, कांद्याच्या चटण्या, कांद्याच्या कोशिंबिरी असं करण्याचा प्रयत्न करूया. आणि कांदा आवडणाऱ्या लोकांनी स्वतः तर ते खायचंच आहे, पण आपण स्वतः करून दुसऱ्यांना खाऊही घालण्याचा प्रयत्न आज करायचा आहे. तर पुन्हा एकदा कांदेनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. कृष्णावरून आणखी एक गोष्ट आठवली आहे, पण ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. तोपर्यंत नमस्कार.